मित्रांनो, आपल्यापैकी जवळजवळ प्रत्येकाचं एक मोठं स्वप्न असतं, आपलं स्वतःचं घर असावं. पण जेव्हा आपण त्या घराच्या किमती पाहतो तेव्हा वाटतं, हे तर माझ्या आवाक्याबाहेर आहे. पण खरं सांगू का, हे स्वप्न अवघड नाही, फक्त थोडं नियोजन हवं. आणि त्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे SIP, systematic investment plan. आज आपण समजून घेऊ की SIPच्या मदतीने तुम्ही घराचं स्वप्न कसं साकार करू शकता. घर खरेदी करणं हे जीवनातील सर्वात मोठं आर्थिक ध्येय असतं. उदाहरणार्थ, आज छोट्या शहरातही घराची किंमत 30 ते 50 लाखापर्यंत जाते. इतकी मोठी रक्कम एकदम जमवणं अवघड आहे. परंतु जर तुम्ही दरमहा थोडी रक्कम SIPमधून गुंतवायला सुरुवात केली तर तीच रक्कम काही वर्षांनी तुम्हाला मोठं फळ देऊ शकते. समजा तुम्ही दरमहा 10,000ची SIP करता. SIPवर सरासरी 12% वार्षिक परतावा धरला तर 15 वर्षांनी तुमची गुंतवणूक जवळपास 50 लाखापेक्षा जास्त होऊ शकते. याच पैशातून तुम्ही तुमचं स्वतःचं घर सहज खरेदी करू शकता. आणि जर तुम्ही दरवर्षी थोडी वाढ केली, म्हणजेच step up SIP केली, तर ती रक्कम अजून जलद वाढते. म्हणजेच SIP तुम्हाला कर्जावर अवलंबून न राहता तुमचं घर खरेदी करण्याची ताकद देते. SIP number 1, SIP दर महिन्याला ठराविक रक्कम आपोआप गुंतवते. तुम्हाला गुंतवणूक विसरण्याची चिंता नसते. नंबर 2, जितका वेळ जास्त तितका फायदा जास्त. तुमचे पैसे व्याजावर व्याज कमवतात आणि छोट्या गुंतवणुकीतून मोठं धन तयार होतं. नंबर 3, SIPमध्ये दर महिन्याला वेगवेगळ्या दराने गुंतवणूक होत असल्याने तुम्ही मार्केटच्या चढ उतारापासून सुरक्षित राहता. नंबर 4, SIPमुळे तुम्ही स्वतःला सेव्ह फर्स्ट स्पेंड लेटर या सवयीशी जोडता आणि हीच सवय तुमच्या घराच्या स्वप्नाकडे नेते. समजा दोन मित्र आहेत, अमोल आणि रोहन. अमोल दरमहा 10,000ची SIP सुरू करतो वयाच्या 25व्या वर्षी, तर रोहन 30व्या वर्षी सुरू करतो. दोघेही 45व्या वर्षी थांबतात. अमोलला मिळते सुमारे 65 लाख, तर रोहनला मिळतात फक्त 35 लाख. फरक फक्त 5 वर्षाचा. यातून दिसतं, लवकरच सुरुवातच सर्वात मोठं शस्त्र आहे. तर मित्रांनो, घराचं स्वप्न साकार करणं अशक्य नाही, फक्त आजच थोडं पाऊल उचला. SIP सुरू करा, कारण थोडी गुंतवणूक आज, मोठं घर उद्या. जर ही माहिती उपयोगी वाटली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुढच्या व्हिडिओत आपण पाहूया SIPचा योग्य कालावधी किती असावा.